खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.
लिटमस फाउंडेशन तर्फे कोथरूड परिसरात कुमिन्स हॉल येथे नुकताच आदर्श शिक्षक मेळावा संपन्न झाला. त्यात नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील भूमिपुत्र प्रहार पक्षाचे नेते गणेश निंबाळकर यांचा सत्कार करण्यात आला. लिटमस फाउंडेशनच्या वतीने चांदवड तालुक्यातील दहिवड दिगवत सारख्या छोट्या गावामध्ये आरोग्य शिबिर करून गरजू आदिवासींना मदत केल्याबद्दल निंबाळकर यांनी आभार व्यक्त केले. यावेळी उल्हास कोलंबकर, अमोल परदेशी, माने सर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
त्याही पुढे जाऊन सांगेन, एक चांगला मतदार आहे तो शोधण्यासाठी उमेदवारांना सुद्धा चांगलंच वागत राहणं गरजेचं आहे. त्याचा पुरावा आम्ही सुद्धा आहोत. मी माझी मोठ्याकी या सांगण्यासाठी इथं आलेलो नाहीये, पण खऱ्या अर्थानं सगळं चांगलं आहे, पण ते मातीच्या आड का दडत चाललंय याचं उत्तर शोधण्याची जबाबदारी लिटमस फाउंडेशन सारखे फाउंडेशन निश्चित करतील, करतायत. म्हणून हा आज या ठिकाणी कार्यक्रम होतोय. परत एकदा लिटमस फाउंडेशनच्या, ते लिटमसचे अर्थ भरपूर आहे, तर ते लिटमस मध्ये नीट बस सुद्धा मला ऐकू येतं, म्हणजे गुरुजी असल्यासारखं वाटतं लिटमस. आणि त्यामुळं लिटमसचं असं गुरुजी असणं होत राहावं, लिटमस गुरुजी होत राहावे आणि सगळ्या समाजातला दुर्लक्षित घटक शेवटचा माणूस विद्यार्थी होत राहावा आणि तो यशस्वी होत राहावा, तो पास होत राहावा, यात शुभेच्छा देतो आणि थांबतो. परत एकदा मला या ठिकाणी पुरस्कारानं सन्मानित केलं. आमचा असलेला तिरस्कार थोडा बाजूला राहिला आणि पुरस्कारामुळं आम्हाला आनंद झाला. त्या आनंदाच्या या क्षणांना मला या ठिकाणी तुम्ही न्हावून घेण्यासाठी जो प्रयत्न रोहित सर तुम्ही केला त्यासाठी मनोमन आभार मानतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.